नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता सकाळचे वाजलेत नऊ. आता म्हणजे पावसाळ्यानंतर हा आपला मुंबईचा पहिलाच व्हिडिओ असेल. त्याच्यानंतर तुम्ही आपले पहिले गावातले व्हिडिओ पाहिले असतील. राधाकृष्ण मंदिर म्हणून आहे, नवीन नवीनच बांधलं आहे. त्या मंदिरात आज आपण दर्शन घ्यायसाठी जाणार आहोत. तर या मंदिरामध्ये कसं पोचायचं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी हळूहळू सांगत जाईल. तर आपल्याला नेवाळी नाक्यापर्यंत जायचं आहे. नेवाळी नाक्यावरून मग आपण बदलापूरवरून येणार आहोत, तर आपण लेफ्ट टर्न मारून नेवाळी नाक्यावरून आतमध्ये जो आपला मलंगगड रोड आहे त्या रोडला आपल्याला जायचं आहे. ते तुम्हाला पुढे मी हळूहळू सांगेन. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. मंदिर कसं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
आहोत kalyan बदलापूर पाईपलाईन रोड आणि आता नेवाळी फाट्यावरती आपण पोचलो आहोत आणि या इथून आपल्याला लेफ्ट घेऊन जायचं आहे नेवाळी पाडामध्ये आणि या नेवाळी पाड्यामधून पुढे जायचं आहे आपल्याला ते राधाकृष्ण मंदिर आहे ते पाहायचं आहे. तर इथून आता आपण लेफ्ट घेतला आहे. हा मलंगगड रोड आहे.
तर मंडळी, आपण नेवाळी फाट्यावरून बदलापूरवरून आलो तर लेफ्ट टर्न घेतला आहे आणि जर kalyanवरून येत असाल तर तुम्ही नेवाळी फाट्यावरून सरळ यायचं इकडे. आणि हा मलंगगड रोड आहे आणि हा इकडे पुढे मलंगगडकडे जातो. आणि हा इकडे जस्ट इथेच हा आपल्याला राईट घ्यायचा आहे. इकडे लिहिलं आहे श्री शनेश्वर मंदिर करवले गाव. आणि त्याच्या अगोदरच दोन किलोमीटर हे आपलं श्रीकृष्ण मंदिर आहे. तर या रस्त्याने आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तिकडे आपला मित्र दिनेश थांबला आहे. तर या रस्त्याने आता आतमध्ये जाऊ आणि पाहू आपण श्रीकृष्ण मंदिर. सो चला तर मित्रांनो, आपण मलंगगड रोडवरून राईट मारून या रस्त्याला आतमध्ये आलो आहे एक दीड किलोमीटर. आणि या इथून इकडे आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे, श्री शनेश्वर मंदिर करवले गाव. आणि हा त्या श्रीकृष्ण मंदिरच्या इकडे पुढे रस्ता जातो. इथून I think एक किलोमीटर अंतर आहे. सो चला या रोडने आता आपण पुढे जाऊया. तर मंडळी, आता आपण पोचलो आहे मंदिराच्या इथे आणि हा पाठीमागे आपला हा रस्ता दिसतोय. इथून हा या रोडने आपण आलो, नेवाळी नाक्यावरून आतमध्ये आलो. आपला जो मलंगगड रोड आहे तिथून तिथून पुढे मग आपल्याला एक राईट टर्न आहे, बोललो तुम्हाला मगाशी. तिथून राईट टर्न घेऊन आता आपण हा थोडासा एक कच्चा रस्ता आहे आणि या इकडे पाहू शकता हे राधाकृष्ण मंदिर आहे. तर आतमध्ये जाऊया आणि पाहूया मंदिर कसं आहे आतमधून आणि राधाकृष्णांचं दर्शन पण घेऊया, तुम्हाला पण दर्शन देऊया. तर असा हा गेट आहे इथून आणि असं
मंदिर परिसर आहे. हे मंदिर आहे सोलारपाडा पलावा सिटीच्या जवळ आहे. नेवाळे चिंचवली गाव म्हात्रेपाडा क्रिकेट ग्राउंडच्या जवळ, kalyan पूर्व. सो खूप छान असं मंदिर पाहू शकता तुम्ही. सो मंदिराच्या लेफ्ट साईडला या इकडेच इथे गोशाला आहे, ते आपण पहिले पाहून घेऊया. गोशाला या इकडे प्रसाद पण आहे, प्रसादालय. इकडे तुम्हाला प्रसाद म्हणून पेढे वगैरे भेटू शकतात. याच गोशाळेमधून जे दूध वगैरे निघतं त्याच्यापासून इथे बेकरी प्रोडक्ट्स बनवले पण जातात. सो या इकडे पाहू शकता गोमाता यांचा पण दर्शन घेऊ आपण पहिलं. इकडे छोटे छोटे वासरं पण आहेत, पाहू शकता इकडे. तर अशी गोशाला आहे आणि या गोशाळेमधूनच दूध वगैरे काढलं जातं आणि तिकडे मग बेकरी प्रोडक्ट्स बनवले जातात, प्रसाद वगैरे. सो असा हा मंदिराचा परिसर आहे. आता मंदिरामध्ये I think पूजा चालू आहे, त्याच्यामुळे सव्वा नऊ वाजेपर्यंत मंदिर खुलं करेल होतील. तर आता लोक पण यायला लागलेत. सो तोपर्यंत आपण बाहेरून मंदिर पाहून घेऊया. इकडे असं आहे खूप सुंदर असं आगळं वेगळं मंदिर दिसतंय, पाहू शकता. सुंदर असं मंदिर आहे आणि इथलं शांत वातावरण आहे.
तर मंदिरात आतमध्ये जाऊया, बघूया आतमध्ये कसं आहे. आता सध्या पूजा चालू आहे.
नेम प्लेट होना चाहिए.
इकडे तुलसी वृंदावन आहे या साईडला पाहू शकता इकडे. आणि या मंदिरात जाण्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. सो आतमध्ये जाऊया, बघूया. या साईडला दरवाजावरती भगवान विष्णूंची प्रतिकृती आहे. या मंदिरात आता आतमध्ये आलोय, अजून गाभारा म्हणजे ओपन नाही झालंय, पूजा चालू आहे. त्याच्यानंतर आतमध्ये आपण राधाकृष्णांचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता ओपन झालंय मेन गाभारा. आणि तुम्ही पाहू शकता इकडे राधाकृष्ण, खूप सुंदर असं गाभाऱ्यातलं वातावरण आणि खूप सुंदर अशा राधाकृष्णांच्या मूर्ती वगैरे आहेत आणि खूप छान अशी त्यांची पूजा अर्चा झालेली आहे. सो आता इकडे भजन वगैरे चालू होणार आहे. पाहू शकता खूप सुंदर असं मनमोहन टाकणारं असं हे दृश्य आहे, पाहू शकता.
या इकडे चित्र स्वरूपात कृष्णलीला रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. जसं की krushnaने गोवर्धन पर्वत उचलला होता, ते इकडे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. असे बरेचसे प्रसंग या इथे वरती दाखवण्याचे प्रयत्न केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे राधाकृष्ण मंदिर, हे सकाळी पाच वाजता दर्शनासाठी खुलं होतं. त्याच्यानंतर साडेपाच वाजता मंगल आरती असते, त्याच्यानंतर भोग वगैरे असतात. त्याच्यासाठी नंतर साडेपाच ते नऊ वाजेपर्यंत मेन गाभारा हा बंद केला जातो, म्हणजे पूजा अर्चा परत केली जाते. सो त्याच्यानंतर सव्वा नऊला परत ओपन होतं दर्शनासाठी. नंतर हे रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर खुलं असतं मित्रांनो. आणि kalyanपासून हार्डली बारा किलोमीटर अंतर आहे तुम्हाला या इथे पोचण्यासाठी. सो खूप छान असा हे मंदिर आहे आणि खूप छान असं दर्शन झालेलं आहे आपलं. आणि हे आपलं कार्ड आहे, इथे सगळे टायमिंग वगैरे दिलेत, याचा स्क्रीनशॉट इकडे साईडला टाकेन, इकडे तुम्ही पॉज करून ते टायमिंग वगैरे बघू शकता. खूप छान असं मंदिर आहे आणि खूप छान असं इथलं वातावरण. सो
अशा प्रकारे हे मंदिर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंदिर कसा वाटला आणि इथला परिसर कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो पाहिलात या व्हिडिओमध्ये आपण श्री राधाकृष्ण मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. सो आता आतमध्ये भजन वगैरे चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल बॅकग्राऊंडमध्ये. तर इथे तुम्हाला पोचायचं असेल तर kalyanला ईस्टला उतरून तुम्हाला kalyanवरून शेअरिंग रिक्षा तुम्हाला नेवाळी नाक्यापर्यंत भेटेल. आणि नेवाळी नाक्यावरून तुम्हाला डायरेक्ट रिक्षा करून या इथे राधाकृष्ण मंदिरचं नाव सांगितलं या इथे तुम्हाला शंभर ते दीडशे रुपयामध्ये आणून सोडतात. आणि आपण नेवाळी आपण बदलापूरवर आलो, नेवाळी फाट्यावरून आपण लेफ्ट टर्न घेतला. नेवाळी पाड्याचा एक बोर्ड बघितला तुम्ही मागे मागे व्हिडिओमध्ये, त्या इथून राईट टर्न घ्यायचा आहे आणि तिकडे शनी मंदिर म्हणून आहे त्या रोडला आतमध्ये यायचं आहे आणि त्या रोडलाच हे मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे आणि सुंदर असं वातावरण, शांतमय वातावरण आणि भक्तिमय वातावरण आहे या मंदिरामध्ये. हे नक्कीच एकदा या मंदिराला व्हिजिट द्या. आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.